नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Kokancha ankesh या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही आज आलो आहे रत्नागिरीत नाचण्यात. आज आहे इथे कोकणचा साज संगमेश्वरी बाज बघायला. हे बघा सोपान, थांबा थांबा जरा.
कल्याण यांचा मथुर.
हा बघा सोपान, साहिल, बब्बू, बब्बूनी ढोलकी घेऊन यावे. आम्ही आता चाललो आतमध्ये बघायला. बघूया आधी बसायला भेटतं काय. चलो साहिल, हाय गाईस. आता आतमध्ये आम्ही एंट्री केलेली आहे. जेवढं जमेल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही तुबू कुठे गेला?
आद्य पूजेचा मान जयाचा, आद्य पूजेचा मान जयाचा, विद्याधिपती गजानना, विद्याधिपती गजानना. शिवकुलभूषण पार्वती नंदन, शिवकुलभूषण पार्वती नंदन, करीतो तयासी वंदना, करीतो तयासी वंदना, करीतो तयासी वंदना. कटी शुक्लांबर श्री दुर्वांकुर, कटी शुक्लांबर श्री दुर्वांकुर, पायी पैंजण ऋण जुळती, पायी पैंजण ऋण जुळती. गणाधीश जो गुणाधीश जो गणाधीश जो गुणाधीश जो, सकल गुणाचा अधिपती, सकल गुणाचा अधिपती, सकल गुणाचा अधिपती. तिमिरावघा निघून जातो, तिमिरावघा निघून जातो, जैसा रवीच्या उदयाने. तिमिरावघा निघून जातो.
आ, आ, तिमिरावघा निघून जातो, तिमिरावघा निघून जातो, जैसा रवीच्या उदयाने, जैसा रवीच्या उदयाने. विघ्ने सारी पळून जाती, विघ्ने सारी पळून जाती, तैसी गणेशा स्तवनाने, तैसी गणेशा स्तवनाने, तैसी गणेशा स्तवनाने. आद्य पूजेचा मान जयाचा, आद्य पूजेचा मान जयाचा, विद्याधिपती गजानना, विद्याधिपती गजानना. शिवकुलभूषण पार्वती नंदन, शिवकुलभूषण पार्वती नंदन, करीतो तयासी वंदना, करीतो तयासी वंदना, करीतो तयासी वंदना.
घरात मी आहे 6 वाजल्यापासून आरतीला.
अरे होय, तर म्हणतोस तर बरोबर आहे, पण वाय जरा पहिलं कडवं आणि शेवटचं कडवं, मधली कडवी कोण बापूस म्हणणार तुला? हा?
अरे तुम्ही येऊन म्हणा.
काय म्हणा म्हणा करतो.
अरे काय माणसाव तुम्ही. अरे मी 6 वाजता
ए, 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 चला आरती करून घ्या मेलो.
आरती झाल्या.
झाल्या?
मग
अरे मागल्या घरात चाय पियापर्यंत आरती सोपवली हो तुम्ही.
तुम्हाला
अरे बाबानो.
अरे होय होय, काय रे करशील ह्या पोरांना? हा, अरे देव घरात शेल्लं हे दारव्हा पितात, तुला कळत नाही? ह्यांना सांगता येत ना?
मी काय सगळं लक्ष ठेवू?
सगळं लक्ष ठेवू म्हणजे काय?
तुमच्या वाडीतला माणूस आहे, तू सांग त्याला.
अरे पण तू पहिल्यापासून आहेस म्हणतोस ना, मग तुला सांगता येत नाही त्याला?
अरे हा.
ए बाबा, ए, अरे तुला सांगताय तिकडे.
तुला अक्कल आहे काय? अरे तो सकाळी तोंड धुवायला म्हणून जातो ना, तेवढ्यात दारू पिऊन येतो.
ए, ए, तुझ्या पैशाची पितो काय?
अबं कोणाच्या पण पैशाची पी, पण 6 महिने एकदा तरी डोलं उघड.
ए तात्या, वयाला सांगून ठेवा, टाकीन जो मुंडक्यातून.
हं. ऐक ना.
आपली चड्डी सावरते का आपल्याला? हा तर सावरा आधी, खाली बसा तिथे, लय केलं.
बस झाली.
ए बसव रे त्याला खाली.
बस झाली, बस.
आम्ही जाताव आहे ना म्हणून त्याच्या घरात दुपारच पेटते आहे, नाही तर आजपर्यंत त्याचा उदबत्तीचा आणि माचीसचं गणित झुलत नाही आहे. आणि ना तुम्हाला सांग, हा काय वाटलेला आहे?
अरे परसादी गेला नाही ध्यान.
एक फुटा ना.
घरात पेढं नवं, आज घरात गणपती आणलेलं, चांगलं बर्फी बिर्फी चांगलं आणाय नको काय खरं?
तुला काय हवंय? पेढा हवंय? तात्या बर्फी हवी.
अरे बर्फी हवी याला.
आता मिळाला हो ते आणि उभे जर आणेल तास देणार का तरी खाली करण्यात देणार? हा?
हा, मला सांगू नकोस.
काय सांगू नको?
हा फुटाणा कधीचा असेल मला माहित नाही.
काय करीत असेल काय?
शप्पथ ओ, तुम्हाला सांगतो, करोनापासून हा फुटाणा मी कधी खाल्लेला नाही.
काय संबंध आहे करुणाचा?
काका, मला सांगा, हा करोना आणि फुटाणा सारखा नाही दिसत? ता निला आहे, पंचायतीवर फोटो आहे की नाही बघा, फक्त ता निला आणि हा पांढरा एवढाच फरक आहे. सेम टू सेम करोना. का
I, I, I.
हे गावला काय? गावला?
गावलं कुठं फोडला माझा.
अक्क बाकी सगळं काठीत नाही कुठं.
काय मिळाला आहे? काय माणसात आहेस तू? हा काय जनावर आहे?
काय झाला? जनावर माझा बघ आधी हा असला आला आपल्या वाडीत.
हाय हॅलो हाय.
आम्ही हाय तिकडे काय झालं? तुला अक्कल आहे काडीची?
काय रे?
बैलाकडे राहून फक्त शिंग आली नाहीत, हा जनावर आहे हा सरबरी.
अरे असलं कोण वाडीत आपल्या हाय काय?
अरे नाही बरोबर आहे, पण माणूस कुठनं तरी वेगळा आलेला आहे असं म्हणता येत नाही काय? सगळं काट्या शोधायला गेलं माग.
काय इसय काय नेमका त्याचा?
तो बस ना आलेला आहे.
हे मांग ये.
उभं झाला.
मग बघ, बस ना वाटतो की नाही बघा ते तू.
कुठनं आलाय
हम्म.
तात्या?
हा.
हा जर मुंबईसनं आला असेल तर त्याला मांग पाठवा परत.
हा. का रे बा?
मुंबईत परत करोना उपाटलेला आहे.
काय सांगतो हास काय?
आणि मला करोना म्हटल्यावर कापरास भरतात तात्या.
काय सांगतो हास काय?
आणि नाव बदलून आलाय आता.
कोण करोना नाव बदलला ना?
प्रत्येक वेळेला आता व्हेरियंट काय सांगतात ना, का होतो.
हा हा हा.
आता MSCIT नावानं आलाय.
आता का
काय
ए MSCIT नव, MPSC.
मग MPSC आहे
तरी सगळ्या पेपरात असतं तर
मग तर
सारखं आहे आता.
मग सगळे यमावरनच आहे.
मध्ये माणूस शिवला करोना की डायरेक्ट यमाकडेच.
हो मग यामाकडे.
तो होतो कुठे ता नाही का लिहिला
मागचा कुठं झाला कल्ला? मग गप राहा ना तात्या.
हा हा.
उगाच तुम्ही हो बियाणं आणला ना तर वांदा करेल हा.
होय होय
मागच्या वेळी पण मुंबईकरांनी जातील, तुला माहिती आहे ना शाळेत कसं राहिलेलं कुत्र्यासारखं.
होय होय होय
तर घरातली माणसं मेली अशी ताटल्या लांबून लागतात.
होय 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 होय. तू एक काम कर, वाय जरा सोयचा लांब उभा राहा आणि त्याला विचार नेमका इसे काय आहे का.
काय कोणाला
ह्याला आहे उभे करायला.
काय खूल लागलाय काय?
काय
काय ह्याला?
मी पुढ्यात जाणार पण नाही.
अरे वा, लांब उभा राहा सोयचा.
शाना जाणता माणूस तू.
नाही ना काय तात्या?
हा.
अरे शाळेत 14-14 दिवस बायका पोरांशिवाय काढलेले, कसं झालं माहितीये ना तुला?
होय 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 होय.
अरे मेरा नाकात कांडी घालून घालून डॉक्टरनी भस्क मोठं केला. मीटिंग व्हायची अजून, मरजा तिथं बसा, माझ्या फरसाणावर वाढला असाल.
ए चाल घ्या, चालेल चाली तरी दोन अभंग आहेत.
अरे वा रामभाऊ बसलात पण.
अरे
होय बसली लोक भजनाला.
भजन क्या बात है.
बदलाला बदल चला चाल घेतलं वगैरे. पुंडलिका वरदे.
बोला पंढरीनाथ श्री गणपती गजानन.
वा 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 वा
वा, क्या बात है.
वा.
आडेच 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 आडेच.
वा वा. ए, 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 ए. तात्यांचं पेटवून ह्याने जोरात मिळाल्या. होय.
आयशीच्या घोवाला आला ते तुझ्या नाही. होय होय.
ए बाबा, तोंड उघडण्यापेक्षा डोलं उघड.
हं. त्याला घ्या, चाल घ्या, चाल घ्या.
तात्या, आजारपणात आवाज चांगला आहे तुझा.
हा. मामाचा अडूनसा घेतलाय.
हा असू दे, पण तू जरा ह घे, काय भोल्या शंकरा घे.
हं. हा, घ्या चला.
काका चालेल ना? काका तुमचीवर आज चांगला कार्यक्रम आहे, समोर गावलं आहे.
हं. हे भोल्या शंकरा.
अरे
वा वा, क्या बात है.
तात्या, ह्याच्या बापचं नाव शंकर आहे
हा.
हे बाबा हे
म्हणून सांगतोय घे म्हणून,
याचा बापूस भोला कुठं आहे?
नाही तर काय.
ए ए, अरे ए, त्या भोला असेल तर काला असेल, तुम्हाला करायचं काय?
कशाला आलं वाय सांगा.
हा, भजनाला बसलो ना, उगाच नको त्या भानगडी काढीत राहता. घ्या चला. हे भोल्या शंकरा, हे भोल्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. म्हणा शंकरा महादेवा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माला, लाविले भस्म कपाला हो. आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. म्हणा शंकरा महादेवा शंकरा, हे बोला, हे बोला, हे बोला शंकरा.
अरे
याला बोला शंकर पावलाय,
अरे मागं का बसलेले तुम्ही?
आम्ही मागे ना होय, तू रस्त्याने घरी निघाला असं मिळाला.
तोंडावर पडला होतास खाली.
तात्या.
हा.
हा बरोबर आहे काय?
काय?
रामाला तुझ्या सांगून ठेव.
काय?
बदनातनं एखाद्याला उचलून बाजूला ठेवता म्हणजे काय?
कुणी ठेवला?
हा बरोबर आहे काय हो? मी इथं बसलेला होतो.
होय.
मग त्याला जर पुढे बसायचं होतं तर अगोदर यायचं ना.
अरे
मागून या. घबरायचा भानगड नको उगाच. त्याला सांगून ठेव, हिथं का आणून ठेवला मला?
कुणी ठेवला नाही?
रामा माझ्या जवळ बसलेला आहे.
होय.
जर त्या तिथं बसलेला असेल तर त्यात मला हिथं का आणून ठेवला?
अरे पण असं काय म्हणतोय?
असं कसं? माझ्या जागेवर कोण बसलेला आहे?
का रामा बसलेला आहे.
मग रामान मला हिथं का आणून ठेवला हा माझा प्रश्न आहे आणि उत्तर आहे.
अरे
फुलपुडून काय?
वंदन तुला हे मोरया श्री गजानना. नमस्कार म्हणजे नमस्कार. आपले शाहीर आमचे मित्र संदीपजी मोरे यांचं हे गीत आहे. उद्धाराया आला तू भक्त जना, गौरीपुत्र देवा तू दयाधन. प्रथम वंदन तुला हे मोरया श्री गजानना. वंदन तुला हे मोरया हे श्री गजानना. तुझं होताय कसा काय? त्या सांगतोय ना, तू कशा मध्ये मध्ये पेनवाटतोस आहेस? तू सांगे बा, सांग चल.
सांगतोय.
ए, घबरा ना, नाहीसा करून टाकेन तुला जागेवर. हा घे.
तू पैसे the less.
हा, पैसे दिले, पुढं?
फरसाण सांगितलं.
क्या बात, पुढं?
ए, पैसे तुझे होते ना होते?
अरे होय, माझ्याजवळ दिलान होते.
मग तू सांग.
सांगता मी थांब.
सांगतोय ना आता, तू कशामध्ये मध्ये अडवतोस आहेस त्याला?
तू पैसे the less.
हा, पैसे दिले.
फरसाण या सांगितलं.
फरसाण आणायला सांगितलं.
ए, पैसे तुझे होते ना होते?
अरे होय, माझ्याजवळ दिलान होते.
मग तू सांग.
अरे तरी पण त्याच ह्याचा कसं होतंय, कसं काय ह्याचा?
तू मध्ये मध्ये बोलू नको रे.
ए टाकीन नाहीसा करून आम्ही दोघं बोलतोय, तू मध्ये बोलतोस आहे.
मध्ये मध्ये बोलू नको.
बरं, तो खुला कुठला घे, सांग, चल चल. पैसे दिले, फरसाणा सांगितलं, पुढं काय झालं?
तोच सांगताय.
हा.
फरसाण या सांगितलं.
हा.
पैसे दिले.
हा.
आम्ही दोघं दुकानावर निघाले.
गेले, पुढे गेले.
तू पैसे दिले.
हा.
फरसाण या सांगितलं.
आम्ही दोघे दुकानावर निघाले.
गेले.
तू पैसे दिले. फरसान ये सांगितलं.
तर हा मागं कसा जातो?
आम्ही दोघे दुकानावर निघालो.
ए, काय चाललंय तुझा? कशा मागं बोलतो? अरे हा बॉट खाय ना का कोचिंग साठून टाकू? हा, हिचीवर ये, हिचीवर.
हाय तिथं आहे.
जिद्द नव हित आहे. घेत परत सांग, व्यवस्थित सगळं सांग.
सांगतो आम्ही.
काय सांगताय?
तू पैसे दिले.
हा, मी पैसे दिले.
नाही नाही, तू पैसे दिले.
नाही? काय झालं का? मी पैसे दिले.
नाही.
अरे नाही रे, तू पैसे दिले.
म्हणजे? काय मेल्याचं व्याकरण. बरं वा, तू पैसे दिले, पुढे?
तू पैसे दिले.
झालं, पुढे जाऊ दे.
फरसान ये सांगितलं.
ऐ, पैसे तुझे होते.
हा. अरे मगाशी तुझे जर पैसे दिले दिले ते तेच पैसे.
मग तू इथं काय करतो इकडे?
मग तू सांग, तू सांग ये.
ए तात्या, तू पैसे कोणचे जवळ दिले?
हा. तिची जवळ दिले.
मग त्याला विचार.
हे? मी पैसे त्याची जवळ दिले, त्या तुझी जवळ दिला. आता तू सांग काय का.
मग तू त्याला कशाला विचारतो?
तर मला काय माहिती तुम्ही का आग घातली तिकडे जाऊन ती. हा, सांग काय झालं तर.
मी सांगितलं.
हा, तू सांग आता काय तर.
सांगितलं मी.
ए, सांग सांग काय ते व्यवस्थित.
तू पैसे दिलेस.
बरोबर.
परत सगळं सुरू करतो साहेब.
पैसा सांगितलं.
पिलवर तो किती पिलवर आहे.
आम्ही दोघं दुकानावर निघालेला.
शाबास.
बरोबर.
सरळ रस्त्यात सामनी निघालेला.
वा वा,
सामनी सरळ रस्त्यात निघालेला.
जबरदस्त.
निघालेला सरळ रस्त्यात सामने.
ए बा, रस्ता सोपला, डोले उघड आता. मी आला वासाळा जाणार रस्त्यात.
गावातली सगळी दुकानं फिरला, सगळी.
मग?
एक पण दुकान तर उघडा नाही. बोल.
अरे काय संपल होता काय? हा?
संपन्न वय.
मग?
संपन्न वय.
मग?
सगळ्या दुकानदारांनी कपडे घातलेले.
मग रे काय सांगितलं?
तू काय सांगितलं? दुकानदार उघडा असेल तर फरसाण.
अरे, अरे उघडा म्हणजे सटर उघडा, फणी उघडा, ता उघडा, काय बाथरूम मध्ये बसलाय उघडा बाहेर? हा.
नाही नाही.
मित्रांनो, फायनली आता आम्ही निघालोय घरी. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. चला, बाय.